हा वर्ग शिक्षणाची ज्ञानगंगा या गीतातून आपल्याला विद्येची आराध्य आई सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची महती आपल्यासमोर गात आहे. माझे एक छोटंसं गीत आहे, ते तुम्ही सर्वांनी ऐकून साथ द्या आम्हाला. शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
शिक्षणाची ज्ञानगंगा हो घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
अशा या माय माऊलीला, अशा या माय माऊलीला, आणि नमन करिता खरी खुरी ही आराध दैवता, आणि नमन करिता खरी खुरी ही आराध दैवता.
आणि नमन करिता खरी खुरी आराध दैवता, आणि नमन करिता खरी खुरी आराध दैवता.
शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
शिक्षणाची ज्ञानगंगा हो घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
खरी खुरी ही आराध दैवता, अहो खरी खुरी ही आराध दैवता, आणि प्रकट ती झाली विद्येची दैवता, आणि प्रकट ती झाली विद्येची दैवता.
प्रकटती झाली विद्येची देवता, आणि प्रकटती झाली विद्येची देवता.
शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
शिक्षणाची ज्ञानगंगा हो घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
शिक्षणाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे जिने उघडले दार, आणि तीच सावित्री जगाची हो उद्धार, आणि तीच सावित्री जगाची हो उद्धार.
तीच सावित्री जगाची हो उद्धार, आणि तीच सावित्री जगाची हो उद्धार.
शिक्षणाची ज्ञान गंगा घरोघरी नेली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लावली, आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लावली.
अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत लाविली.
बघा, या आजच्या युगामध्ये सुद्धा कीर्तनकार वाबळे महाराज आपल्या विद्येचे आराध्यावर आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याची महती कीर्तनाच्या माध्यमातून सादर करत असतात. बघा ते आपण कशा पद्धतीने करतात, आपण ऐकूया. मुलींनी शाळा शिकावं ग असं ज्योतिबा बोलले बोलले बोलले.
बाई ग बाई ग, बाई ग बाई ग,
मुलींनी शाळा शिकावं ग असं ज्योतिबा बोलले.
बाई ग बाई ग, बाई ग बाई ग,
आणि पहिली शाळा मास्तरीण सावित्रीबाई फुले.
बाई ग बाई ग, फुले ग फुले ग,
पुरोगामी आगामीचे कोण कोण शाहू छत्रपती फुले आणि बाबासाहेब आंबेडकर.
बाई ग बाई ग, आंबेडकर आंबेडकर.
आणि आप आपल्या लेकीला ग आणि तुम्ही शाळेत पाठवा पाठवा पाठवा, तुम्ही शाळेत पाठवा.
पाठवा पाठवा, तुम्ही शाळेत पाठवा.
शिकायला लाजू नका ग, येडवणी वागू नका ग, शिकायला लाजू नका ग, आणि येडवणी वागू नका ग, आणि अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नका ग, आणि अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नका ग. शिकली नाही ते नागून भागू, शिकली नाही ते नागून भागू, ज्ञान कस तिच्या पुढे मागू, आणि तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू, आणि तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. घे ग घे पाटीन पुस्तक हातात घे, घे ग घे पाटीन पुस्तक हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळले, घे ग घे पाटीन पुस्तक हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळले.
घे ग घे पाटीन पुस्तक हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळी ले.
अरे घे ग घे पाटीन पुस्तक हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळले. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. विद्येची आराध्य आई सावित्रीबाई फुलेंचा,
विजय असो,
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.